I have finished, she has gone, he has lost, they have done, it has been. ही सगळी वाक्य आहेत present perfect टेन्समधली. Present perfect म्हणजे काय, तो कधी वापरायचा आणि त्याचं स्ट्रक्चर काय असलं पाहिजे हे आपण आज बघतोय. त्याचबरोबर रेग्युलर व्हर्ब्स, इरेग्युलर व्हर्ब्स म्हणजे काय हे पण आपण बघणार आहे. कोणते शब्द प्रेझेंट परफेक्टमध्ये वारंवार वापरले जातात हेही आपण बघणार आहे आणि कोणते शब्द वापरायचे नाहीत हे पण. या सगळ्याबरोबर अर्थातच रिअल लाईफ सिच्युएशन्समधली उदाहरणं आपण बघणार आहे, म्हणजे आपल्याला प्रत्यक्ष वापरता येतील अशी अनेक Sentences, वाक्य पण आपण बघणार आहे. So let's begin. Present perfect tense. Have gone, has gone, have done, has done, have spoken, has spoken अशा प्रकारची वाक्य आहेत. म्हणजेच यामध्ये आपण हॅव किंवा हॅज आणि व्हर्ब जो आहे क्रियापद त्याचा थर्ड फॉर्म आपण वापरतो. थर्ड फॉर्म म्हणजे काही वर्ब्समध्ये तो ईडी लागून असतो. उदाहरणार्थ फिनिश, फिनिश्ड, फिनिश्ड, सेकंड आणि थर्डमध्ये ईडी लागला. किंवा डिसाईड, डिसाइडेड, डिसाइडेड, इथे पण सेकंड आणि थर्डला ईडी लागला. त्यातला आपण थर्ड फॉर्म डिसाइडेड किंवा फिनिश्ड असा वापरतो या टेन्समध्ये. इतर काही वर्ब्स असतात ज्यांचे फॉर्म्स हे ईडी न लागता काही वेगळ्या प्रकाराचे होतात. उदाहरणार्थ gone, been, written, spoken, lost etcetera. ED न लागता काहीतरी वेगळ्या प्रकारचे फॉर्म्स ज्यांचे आहेत त्यांना आपण इरेग्युलर वर्ब म्हणतो. व्हर्ब रेग्युलर असो किंवा इरेग्युलर, पण या टेन्समध्ये प्रेझेंट परफेक्टमध्ये आपण त्याचा थर्ड फॉर्म म्हणजेच ज्याला पास्ट पार्टिसिपल म्हणतात तो वापरणार आहे. म्हणजे have gone किंवा हॅज गॉन, have spoken किंवा हॅज स्पोकन, have decided किंवा हॅज डिसाइडेड, अशा प्रकारे. आता हॅव कोणाबरोबर आणि हॅज कोणाबरोबर हे आपल्याला माहिती आहे, आपण हे बघितलेलं आहे, पण तरी एकदा चटकन परत बघूया. I, we, you, दे ह्यांच्याबरोबर हॅव आणि फक्त ही, शी, इट या तिघांबरोबर has. I have, we have, you have, they have, he has, she has, it has. आणि अर्थातच ही किंवा शीच्या ऐवजी एखाद्या मुलाचं किंवा मुलीचं नाव असेल, इटच्या ऐवजी ती वस्तू असेल तरीही हॅज. जसं की Nilesh has, Sunaina has, the book has, अशा प्रकारे आपण वापरणार. हॅव किंवा हॅज आणि व्हर्बचा थर्ड फॉर्म हे झालं या टेन्सचं स्ट्रक्चर. याच प्रकारे ही वाक्य तयार होतात. आता ही केव्हा वापरायची म्हणजे कोणत्या सिच्युएशनमध्ये?
अशी एखादी गोष्ट जी घडलेली आहे, घडून गेलेली आहे, पण त्याचा आत्ताशी, म्हणजे आत्ता आपण बोलतोय त्या सिच्युएशनशी काहीतरी संबंध आहे, काहीतरी कनेक्शन आहे. उदाहरणार्थ समजा आत्ता गाडीची किल्ली सापडत नाही आहे आणि आपण म्हणलो Kanika has lost the key. कनिकाने किल्ली हरवली आहे. Kanika has lost the key. Has lost हा झाला present perfect. अजून एक उदाहरण, मी त्याचं नाव विसरलो आहे किंवा विसरली आहे. I have forgotten his name. I have forgotten his name. Have forgotten. अजून एक उदाहरण बघूया. सचिन बाहेर गेलाय. Sachin has gone out. Sachin has gone out. तू माझी बॅग बघितली आहेस का? Have you seen my bag? Have you seen my bag? आता इथे हा प्रश्न आहे ना, त्यामुळे आपण you have न म्हणता have you असं म्हणलो. प्रश्नामध्ये नेहमी you have seen my bag असं कधी येत नाही, have you seen my bag असा असतो. That's the right question. एखादी नुकतीच घडलेली घटना असेल त्याच्याबद्दल बोलताना पण आपण present perfect tense वापरतो. उदाहरणार्थ रस्त्यावर एक अपघात घडला आहे. There has been an accident. There has been an accident. आता या वाक्यात हॅज आणि थर्ड फॉर्म ऑफ the व्हर्बमध्ये has आणि बीन आहे. बीन हे जनरली इतर वाक्यांमध्ये हेल्पिंग व्हर्ब म्हणून असतं, इथे मात्र ते मेन व्हर्ब म्हणून आलं आहे, कारण ॲक्सिडेंट घडणे, घडला आहे किंवा घडलेला असणे, असणे या अर्थी बीन हे क्रियापद वापरले. टू बी म्हणजे असणे, त्यामुळे हे नेहमी जरी हेल्पिंग व्हर्ब असेल तरी इथे मेन व्हर्ब आहे हॅज बीन. कंपनीनी नवीन धोरण जाहीर केलं आहे. The company has declared a new policy. The company has declared a new policy. Has declared. Present परफेक्टमध्ये just, already आणि येट हे शब्द कॉमनली वापरले जातात किंवा नेहमी वारंवार वापरले जातात. जस्ट म्हणजे अर्थात आत्ताच, अ शॉर्ट टाईम ॲगो, एवढ्यातच. उदाहरणार्थ आपल्याला समजा कोणी काही खाण्यासाठी ऑफर केलं तर आपण म्हणलो no thanks, I have just eaten something. I have just eaten something. Have eaten हा झाला present perfect. मी आत्ताच काहीतरी खाल्लं आहे.
आता याच सिच्युएशनमध्ये आपण असंही म्हणू शकतो बरं का, I have just had something. I have just had something. Have had, जसं आधीच्या वाक्यामध्ये have eaten होतं तसं इथे आहे have had. आता हे जर आपल्याला सवयीचं नसेल तर आपल्याला थोडं वेगळं वाटेल. Have had दोन्ही एका वाक्यात कसं, असं आपल्याला वाटू शकतं. तर ईट, ईटन, खाणे या अर्थाने हॅव हे क्रियापद वापरलं जातं. तर ईटचा जसा थर्ड फॉर्म ईटन आहे तसा खाणे हॅवचा थर्ड फॉर्म आहे हॅड. त्यामुळे I have ईटनच्या जागी I have had असं वापरणं खूप कॉमन आहे. आपल्याला सवयीचं जरी नसलं तरी हे बोलीभाषेत खूप कॉमन आहे. I have just had lunch. I have just had something म्हणजे मी आत्ताच जेवण केलं आहे किंवा मी आत्ताच काहीतरी खाल्लं आहे. तू आत्ताच आलायस का? दुसरं उदाहरण आहे. तू आत्ताच आलायस का? Have you just arrived? Have you just arrived? आता इथे पण पहा, हा प्रश्न आहे ना, त्यामुळे you have न वापरता have you झालं. Have you just arrived? Already. Already म्हणजे आधीच एखादी गोष्ट झालेली असणे. कशाच्या आधी? तर ती अपेक्षित आहे त्याच्याही आधी ती घडलेली असेल तर आपण ऑलरेडी वापरतो. टीमला इन्फॉर्म करायला पाहिजे असं कोणीतरी म्हणलं आणि आपण म्हणतोय की मी त्यांना आधीच कळवलं आहे. I have already informed the team. I have already informed the team. Have informed हा झाला present perfect. तो त्या कार्यक्रमाला जाणार आहे का असं विचारले आणि आपण म्हणतोय तो आधीच गेला आहे. He has already gone. He has already gone. असाच येट पण वापरला जातो. येटचा अर्थ आहे आत्तापर्यंत, अजूनपर्यंत. आणि येटमध्ये काहीतरी होणं अपेक्षित आहे, म्हणजे अजूनपर्यंत झालेलं नाही आहे, झालं आहे का अशा अर्थाने, आत्तापर्यंत किंवा अजूनपर्यंत. आणि येट हा क्वेश्चन्स किंवा निगेटिव्ह सेंटेन्सेसमध्ये वापरला जातो. प्रश्न आणि नकारार्थी वाक्य ह्याच्यामध्ये वापरला जातो. उदाहरणार्थ, Hasn't it stopped raining yet? अजूनपर्यंत पाऊस पडायचा थांबला नाही आहे का? Hasn't it stopped raining yet? Hasn't आणि स्टॉप्ड हा झाला present perfect tense. आता इथे पण प्रश्न असल्यामुळे it has न वापरता हॅज it किंवा it hasn't न वापरता हॅझंट इट असं येतं. Hasn't it stopped raining yet? That's the right question.
अजून एक उदाहरण बघूया. मी रिपोर्ट तयार केला आहे पण मी अजून पाठवला नाही आहे, मी अजून मेल केलेला नाही आहे. I have made the report but I haven't mailed it yet. I have made the report but I haven't mailed it yet. यात दोन वाक्य आहेत ना बटनी जोडलेली. I have made the report आणि I haven't mailed it yet. दोन्हीही present perfect आहेत. Have made आणि हॅवंट मेल्ड ही दोन्ही एक्झाम्पल्स आहेत प्रेझेंट परफेक्टची. आता आपण बघूया गॉन आणि बीन ह्याच्यामध्ये काय फरक आहे. गॉन टू आणि been to. Madhura has gone to Delhi. Madhura दिल्लीला गेलेली आहे. Madhura has gone to Delhi म्हणजे ती आत्ता दिल्लीत असेल किंवा प्रवासात असेल, ऑन the way असेल, असा त्याचा अर्थ आहे. She has been to Baroda. ती बडोद्याला जाऊन आलेली आहे. She has been to Baroda. आता या वाक्यामध्ये ती आत्ता बडोद्यात आहे असं नाही आहे, ती जाऊन आलेली आहे. ती बडोद्याला जाऊन आलेली आहे म्हणजे ती आत्ताच जाऊन आली असेल किंवा ती आधी कधी जाऊन आलेली असेल, पण सांगायचं हे आहे की ती जाऊन आलेली आहे. सो हॅज गॉन आणि हॅज बीन याच्यामध्ये फरक आहे. हॅज गॉन म्हणजे ती व्यक्ती आत्ता तिथे गेलेली आहे किंवा ऑन the way आहे, आणि हॅज बीन म्हणजे जाऊन परत आलेली आहे. आणखी उदाहरण बघूया. I have been to the bank. I have been to the bank. Have been म्हणजे मी बँकेत जाऊन आलो आहे किंवा मी बँकेत जाऊन आलेली आहे. One more example. She has been to Paris. She has been to Paris. ती पॅरिसला जाऊन आलेली आहे. अशा प्रकारे गॉन आणि बीन हे दोन्ही सिमिलर वाटतात, पण त्याचा अर्थ आपण लक्षात घेतलेला आहे. गॉन म्हणजे गेलेला आहे आणि बीन म्हणजे जाऊन आलेला आहे. आता याचबरोबर प्रेझेंट परफेक्टमध्ये कोणता शब्द किंवा कोणते शब्द वापरायचे नाही हे पण आपण बघूया. कोणते शब्द कॉमनली वापरले जातात हे आपण पाहिलं. कोणते शब्द वापरायचे नाहीत, तर असे शब्द ज्याच्यातून पास्ट किंवा होऊन गेलेली वेळ दाखवली जाते, टाईम इन the past, म्हणजे येस्टरडे किंवा 2 days ago, last week, last month, असे शब्द की ज्यातून होऊन गेलेली वेळ दिसून येते. सो आपण असं म्हणलं की he has gone to Mumbai, तो मुंबईला गेला आहे. हे वाक्य झालं प्रेझेंट परफेक्टमधलं, बरोबर आहे. पण आपण म्हणलं he has gone to Mumbai yesterday, तर ते बरोबर नाही, असं म्हणत नाही आपण. का? तर he has, तो कधी गेला आहे, काल गेला आहे का परवा गेला आहे, हे सांगण्यासाठी हा टेन्स नाही आहे. त्याच्यासाठी वेगळा टेन्स आहे. त्याच्यासाठी आपण पास्ट टेन्स वापरतो. ते आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये बघतोय. पण आत्ता आपण एक लक्षात ठेवूया की होऊन गेलेली वेळ सांगणं हा याचा उद्देश नाही आहे. तो मुंबईला केव्हा गेला हे सांगणं उद्देश नाही आहे. तर तो मुंबईत आहे किंवा तो तिकडे आहे, तो कुठे आहे, 2 दिवस ऑफिसमध्ये दिसला नाही, he has gone to Mumbai, म्हणजे तो आत्ता कुठे आहे सध्या किंवा कुठे गेला आहे हा त्याचा सांगण्याचा फोकस आहे. सो आपण टाईम इन the past दर्शवणारे शब्द या टेन्समध्ये वापरत नाही. आता या प्रकारचे वेगवेगळे Real life situations आपण बघून जसे sentences केले आहेत तसे तुम्ही आणखी करून पहा. जसं की पोस्टपोन्ड, रिअलाइज्ड, थॉट, रिप्लाइड असे वर्ब्स वापरून Real life sentences करून बघा. आता याच्यासाठी मी तुम्हाला एक रेडी रेफरन्स राहावा म्हणून एक लिस्ट देते आहे, वर्ब्सची लिस्ट, क्रियापदांची लिस्ट, ज्याच्यात त्याचे तिन्ही फॉर्म्स दिलेले असतील. हे मी खाली कमेंट सेक्शनमध्ये देते आहे. सो ती जरूर रिफर करा आणि त्याप्रमाणे ती वापरून रिअल लाईफ सेंटेन्सेसचा विचार करून वाक्य बनवा. आपण बघितलं आहे की present perfect tense कुठल्या सिच्युएशनमध्ये वापरायचा, कसा वापरायचा, कोणते शब्द त्याच्यामध्ये नेहमी येतात, कोणते शब्द वापरायचे नाहीत हेही आपण पाहिलं. रेग्युलर व्हर्ब्स, इरेग्युलर व्हर्ब्स म्हणजे काय हे पण आपण बघितलं. गॉन टू आणि बीन टू या दोन्हीत काय फरक आहे वापरण्याच्या दृष्टीने, अर्थाच्या दृष्टीने, हे पण आपण बघितलं आणि अनेक Real life sentences बघितली. आता तुम्ही Real life sentences बनवा. त्याच्यासाठी खाली कमेंटमध्ये दिलेली list of verbs with 3 forms ही पण जरूर वापरा. So with all this necessary information and clarity about present perfect tense, this is Deepa signing off.